आता बातमी आहे पुण्यातून, अर्थातच Rohit arya संदर्भात. कर्वेनगरच्या अमेय अपार्टमेंटमध्ये रोहितचं वास्तव्य होतं. तो कोथरूड परिसरातल्या शिवतीर्थ नगरमध्ये स्वरांजली अपार्टमेंटमध्ये त्याचे आई वडील राहत होते. तर कर्वेनगरमध्ये अमेय अपार्टमेंटमध्ये रोहितनं एक वर्षाआधीच तिथलं वास्तव्य सोडलेलं होतं. मात्र स्वरांजली अपार्टमेंटमध्ये त्याचे आई वडील राहत होते. रोहित आणि त्याची बायको आई वडिलांना भेटण्यासाठी स्वरांजली अपार्टमेंटमध्ये येत असे. स्वरांजली अपार्टमेंटमधलं घर हरोळीकर या नावाने, त्यामुळे रोहित आर्याचं मूळ नाव रोहित हरोळीकर असल्याचंही समोर आलंय. आणि थेट याच कोथरूडमधल्या घरापासून रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय अधिक माहिती मिळते या परिसरातनं?
प्रज्ञा, खरं तर रोहित आर्या तो असा व्यक्ती आहे जो एकदम साधा माणूस होता, मात्र त्याचे काही पैसे जे सरकारकडे अडकून होते त्यासाठी तो सातत्याने आवाज उठवत होता. एक वर्षभरापूर्वी पुण्यातील पुणे पत्र श्रमिक पत्रकार संघाच्या इथे त्यांनी तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात देखील आंदोलन केलेलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं की माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पांतर्गत जो एक स्वच्छतेचा मॉडेल होता त्याचे पैसे जवळपास दोन कोटी रुपये ते होते ते त्याला मिळालेले नव्हते, म्हणून सातत्याने तो मागणी करत होता. याच पार्श्वभूमीवरती काल त्यांनी मुंबईमध्ये काही सतरा ते अठरा विद्यार्थ्यांना वेठीस धरलेलं होतं, जेणेकरून त्याची मागणी पूर्ण होईल असं त्याला वाटलं, पण चकमकीमध्ये पोलिसांकडनं त्याचा एन्काउंटर झाला. तर त्याचा थेट रोहित आर्याचा थेट संबंध आता पुण्यात निघालेला पाहायला मिळतोय. सगळ्यात पहिले तर अप्सरा मीडिया नावाचा त्याचा एक मीडिया हाऊस होतो जो तो पुण्यातून चालवत होता. कर्वेनगर परिसरामध्ये असलेल्या अमेय अपार्टमेंटमध्ये तो भाड्यावरती राहत होता आणि जवळपास आठ ते आठ महिने ते एक वर्षभरापूर्वी त्यांनी तिकडची जागा सोडलेली होती. मात्र आत्ता मी जिकडे उभी आहे कोथरूड परिसरामधल्या या शिवतीर्थनगर मध्ये असलेल्या सोसायटीमध्ये स्वरांजली अपार्टमेंट ज्याचं नाव आहे तिकडे ते राहत होते. याच ए विंगमध्ये त्याचे आई वडील राहत होते आणि मिळालेल्या माहितीनुसार प्रज्ञा की इकडे तो सातत्याने तो आणि त्याची बायको हे त्याच्या आई वडिलांना भेटण्यासाठी येत होते. पण काल जेव्हा पुणे पोलीस इकडे आलं आणि इकडे त्यांनी बघितलं की नेमकी इकडे कोण वास्तव्यासाठी आहे का, तर हे जे घर आहे याच घरापाशी याच घरा याच घरामध्ये रोहित आर्याचे जे आई वडील आहेत ते राहत होते. आणि इकडे बघतोय आपण जसं की ए आर हरोळीकर नावानी हे घर आहे, मात्र त्याला कुलूप आहे. पुणे पोलीस देखील येऊन गेलेले होते इथे, पण कोणीही संपर्कासाठी त्यांना भेटलेलं नाही आणि चौकशी याबाबतची सगळी सुरू असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. पण आपण जसं बघतोय प्रज्ञा की हे जे घर आहे हे ए आर हरोळीकर या नावाने खरं तर इकडे पाहायला मिळते. त्याची बायको म्हणजेच रोहित आर्याची बायको अंजली आर्या हे दोघं जण मधनं अधनं त्याच्या आई वडिलांना भेटण्यासाठी येत होते. अशी माहिती मिळाली की गेल्या अनेक वर्षांपासून ते इथेच वास्तव्यासाठी होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे प्रज्ञा की पुण्यामध्ये अजूनही रोहित आर्यावरती कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड हा सापडलेला नाहीये, मात्र पुढील चौकशी ही चालू आहे.
हम्म.
प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.